आषाढी यात्रा 2025च्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, पंढरपूर येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद काय म्हणाले ते पहा.
जसा जे रिक्षावाले आहेत ते जर ओव्हरचार्जिंग केले ना, ते RTO ॲक्टमध्ये, RT ॲक्टमध्ये कायदा आहे की त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्यावर हे करू शकता, ते करू शकता. तुम्ही माझ्या हॉटेल आहे, माझ्या लॉज आहे, त्यामध्ये मी किती केला, काय केला, त्यावर कुठल्या प्रकारचा कायदा नाही आहे. म्हणून मी त्यांना कुठल्या प्रकारचा आदेश देण्याचा मला पण अधिकार नाही, कारण नियम कुठे आहे ते तर विचारणार मी, कुठला नियम कुठल्या कायद्याच्या अन्वये तुम्ही हे आदेश दिला आहे. तर ज्या ज्या अधिकार मला नाही आहे त्याबद्दल आदेश जर मी दिला तर माझेच हे होईल की जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिला होते त्याचे उल्लंघन होत आहे. तर म्हणून आम्ही आव्हान करू शकतो त्यांना, ते आव्हान तुम्ही तुमच्यामार्फत मी करतो की वारकऱ्यांकडून जास्त पैसे तुम्ही घेऊ नका. हा ना. बघा, दोन विषय आहेत. गेल्या जे आपला ज्या आम्ही एक बैठक घेतली होती आपल्यासोबत, त्यामध्ये ओव्हरलोडिंग आणि ओव्हरचार्जिंग दोन विषय आपण सांगितले होते. त्याप्रमाणे RTOने मला वाटते की 49 की 52 लोकांना नोटीस, 53 लोकांना नोटीस दिली होती ओव्हरलोडिंगच्या. आता ओव्हरलोडिंगच्या कारवाईमध्ये जर कोणी बाधा घालत असेल, मी स्पष्टपणे सांगून देतो, तर त्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टप्रमाणे FIR होईल. हा ना, हे मी पुन्हा एक वेळी स्पष्टपणे सांगून देतो की यानंतर जर RTO किंवा कुठल्याही शासकीय विभागाने त्यांचे कर्तव्य बजावताना जर तुम्ही अडथळा निर्माण केला तर IPC सेक्शनमध्ये 188च्या खाली त्यामध्ये FIR होईल आणि डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये पण FIR होईल. तर कृपया करून त्यामध्ये कोणत्याही माणूसनी त्यामध्ये अडथळा निर्माण करू नका, कारण आम्हाला तीच भूमिका घ्यावी लागेल. नंबर 1. नंबर 2, जे ओव्हरचार्जिंगचा विषय आहे, जेव्हा ते वारी येईल तेव्हा आम्ही नक्की करू. बाकी जे BVGचा विषय आहे, जे आता रक्षक एजन्सीपासून जे BVGला गेलं आहे, त्यामध्ये जे लोक मला आता भेटायला आले होते त्यांची एकच मागणी होती की इथे जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक मुले मुली आहेत, त्यांना BVGने घ्यावे. आता त्यांना पण मी हे सांगितलं की एक वेळी तुम्ही आउटसोर्सिंग केला, कारण रक्षक जी एजन्सी होता त्याच्या विरुद्ध तक्रार आली, त्यानंतर तक्रारच्या प्रमाणाची चौकशी झाली आणि त्यानंतर BVGला अपॉइंट करण्यात आला होता. तुम्ही कुठल्याही एजन्सीला एक वेळी अपॉइंट करतात तर तो एजन्सीचा अधिकार असते की त्याला कोणाला घ्यायचे कोणाला नाही घ्यायचे. तरीसुद्धा हा पण खरं आहे की इथे जे स्थानिक तुमचे जे लोक आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि मंदिर समिती, मंदिर जे पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी माताचे जे मंदिर आहे ते खूप मोठा सोर्स आहे रोजगारचा, बरोबर. त्यासाठी मी मंदिर समितीच्या सोबत बोलतो, BVGची सोबत बोलतो, कारण आम्हाला एक बॅलन्स ठेवावे लागेल. तुम्ही तिथून सोडू शकतात, पण कॅनलमध्ये पाणी सोडण्याबद्दल कुठल्या प्रकारचे हे नाही आहे.
उद्या जे खांडेकर साहेब आहेत, SE जे आहेत खांडेकर साहेब, त्यांच्यासोबत मी आणि खांडेकर साहेब बसतो आणि कसा प्लॅनिंग करायचे की वारीमध्ये असं नाही झाला पाहिजे की खूप जास्त पाणी आला, ते वालवणवर पण पाणी आहे, भजन कीर्तन करण्यासाठी जागा पण नाही राहिला आणि जसं तुम्ही सांगितलं की जर जास्त पाणी आलं तर बुडून उडून लोकांचे मृत्यू होण्याची पण शक्यता आहे. तर त्यासाठी उद्या आम्ही बसणार आहोत आणि त्याचे प्लॅनिंग करणार आहोत की कसा पाणी सोडायचे, काही पाणी सोडायचे. दुसरा तुमचा जे प्रश्न होता की लोक बुडून पण त्यांचे मृत्यू होऊ शकते, त्या यावर्षी आमच्याकडे 10 लाईफ बोट्स असणार, हा ना. एक ओव्हरऑल मोठा मोठी सांगून देतो, 10 लाईफ बोट्स असणार. गेल्या वर्षीप्रमाणे SDRFच्या एक टीम पण असणार, त्यामध्ये 20 लोक असतील, त्यांच्यासोबत बोट असते. कोल्हापूरतून पण 75 लोकांची टीम आमच्याकडे प्रत्येक वर्षी येत असतात. यावर्षी आमच्या काय प्लॅनिंग आहे, आता मी कसा करायचे काय करायचे त्याबद्दल थोडं आम्हाला प्लॅनिंग करायचे आहे. पण आमच्या अशा प्लॅनिंग आहे की एक बोय आणि रोप सिस्टम असते, हा ना, त्यावरून आम्ही एरिया थोडा डिमार्केट करून देणार की इथेच तुम्हाला आंघोळ करायचे आणि तो एरियाचे पलीकडे आमचे लाईफ बोट्स असतील, जर कोणी गेलं तर त्यांना इथे हे करायचे. तो कसा तो एरिया करायचे, कारण काय आहे की होडीसाठी आम्ही जेटी पॉईंट्स पण फिक्स करतो, तर जिथे जेटी पॉईंट असेल त्याच्या शेजारी आम्हाला आंघोळ करण्यासाठी तो आम्हाला एरिया डिमार्केट करायची आहे. 18 BLS ambulance असणार, 4500 मेडिकल किट्स आम्ही तयार करत आहेत आणि हे जे दिंडीचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आम्ही हे 4500 मेडिकल किट्स त्यांना आम्ही देणार. एकूण पालखी मार्गावर पंढरपूर आणि माळशिरस मिळून 2468 बेड्स आहेत, ज्यामध्ये शासकीय जे SDH आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, उपविभागीय रुग्णालय आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्स ते पण असतील. प्रायव्हेट हॉस्पिटल्सचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना मी आव्हान पण केलं आहे की वारी पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या जे हॉस्पिटल आहे, तुमच्या जे क्लिनिक आहे ते कृपया बंद करू नका, हा ना, कारण त्याची आवश्यकता वारकऱ्यांना पडणारच आहे. तसेच फिरते ट्रीटमेंट सेंटर, माननीय पालकमंत्री साहेबांची एक खूप चांगली कल्पना होती की प्रत्येक जे मानाची पालखी आहे, हा ना, त्यांच्यासोबत एक फिरते ट्रीटमेंट सेंटर असला पाहिजे. तो फिरता ॲम्ब्युलन्स सारखा असेल, फक्त त्यामध्ये डॉक्टर, नर्स असतील, ANM असतील आणि त्यामध्ये औषध असतील, हा ना. तर जर कोणाला ताप आला किंवा काही वेगळा काही हे झाला तर तिथून ते लोक मोफतमध्ये औषध घेऊ शकतात, डॉक्टर पण त्या ठिकाणी असतील. तर एकूण 5 फिरते ट्रीटमेंट सेंटर माननीय पालकमंत्री साहेबांच्या कल्पनातून आम्ही.